सर्वांना नमस्कार. आज आपण आकृत्यांच्या साहाय्याने अपूर्णांक दर्शवणे हा उपघटक पाहणार आहोत. हा उपघटक अपूर्णांक या घटकामधील आहे आणि हा iyatta tisari व चौथीसाठी आहे. आपण मागील उपघटकामध्ये आपण अपूर्णांकाचे वाचन व लेखन हा उपघटक पाहिला होता. तर या घटकामध्ये आकृत्यांच्या साहाय्याने अपूर्णांक दर्शवणे हे पाहणार आहोत. यामध्ये पाच अंश छेद सात या अपूर्णांकात पाच हा अंश असून सात हा छेद होय. सात समान भाग करून त्यापैकी पाच भाग घेतले हे दर्शवण्यासाठी पाच अंश छेद सात हा अपूर्णांक वापरतात. आता पहा, जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकामध्ये आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पाच हे काय आहे, अंश आहे आणि सात हे काय आहे तर छेद आहे. याचाच अर्थ काय, तुम्ही हे जे सात भाग केलेले आहेत हे सात समान भाग आहेत. आपण या ठिकाणी एक पट्टी घेऊयात आणि या पट्टीचे काय केलेले आहेत, सात समान भाग केलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात हे सात समान भाग केलेले आहेत. म्हणजे छेद जो आहे ते समान कोणत्याही आकृतीचे हे किती भाग केलेले आहेत, सात. तुम्ही गोल घ्या, त्रिकोण घ्या, कोणताही चौकोन घ्या, आयत घ्या, त्याचे खा जो छेद आहे ते समान भाग आहेत. मी या ठिकाणी पट्टी घेतलेली आहे आणि याचे सात समान भाग आहेत आणि यामध्ये जो अंश आहे तो पाच आहे. म्हणजेच काय, या सात समान भागांपैकी पाच भाग, या सात समान भागांपैकी किती भाग, पाच भाग. पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजे सात समान भागापैकी पाच भाग. म्हणजेच हा जो अपूर्णांक दर्शवलेला आहे तो या रंगीत भागांसाठी आहे किंवा आपण ज्या ठिकाणी रंग दिलेला आहे त्या भागांसाठी आहे, हे लक्षात घ्यायचं. यामध्ये छेद म्हणजे समान भाग, तर अंश म्हणजे त्यापैकी घेतलेले, जे सांगितले घेतलेले किंवा न घेतलेले असेल, जे सांगितले असेल त्यानुसार वरील भाग असतो, म्हणजे तो अंश असतो. पहा, यामध्ये काही आकृतींच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये पाव भाग म्हणजे किती, अर्धा भाग म्हणजे किती, पाऊण भाग म्हणजे किती आणि पूर्ण भाग म्हणजे किती. तर पाव भाग म्हणजे किती, तर पाव भाग म्हणजे कोणतीही आकृती असू द्या, त्यातील चार समान भागांपैकी एक भाग. या ठिकाणी वर्तुळ दिलेला आहे, या ठिकाणी वर्तुळ दिलेला आहे, याचे चार समान भाग केलेले आहेत, हे चार समान भाग आहेत. त्यापैकी जर आपण एक भाग घेतला असेल, किती भाग घेतला असेल, एक, तर चार समान भागापैकी एक भाग म्हणजेच पाव भाग.
आता हा कोणत्याही घटकासाठी लागू होतो. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जर चौरस घेतला तर तरी सुद्धा यातला पाव भाग काढायचा म्हटलं तर पाव भाग हा चार समान भागापैकी एक भाग. तुम्ही या चारीपैकी कोणताही एक भाग घ्या, जर एक भाग घेतला तर तो चार समान भागापैकी एक भाग असेल तर तो पाव भाग झाला. आणि या पाव भागाचे लेखन कसे केले जाते तर चार छेदक स्थानी असते तर अंशाच्या ठिकाणी एक, एक याचा अर्थ चार भागांपैकी एक भाग घेतलेला आहे. याला आपण काय म्हणतो तर पाव भाग. आणि यापैकीच अर्धा भाग, अर्धा भाग म्हणजे काय, चार समान भागांपैकी दोन भाग, किंवा एक कोणत्याही आकृतीचे समान दोन भाग जर केले तर त्याला आपण काय म्हणतो, अर्धा भाग. आता याला आपण अर्धा भाग म्हणतो. अर्ध्या भागाचं लेखन आपण एक छेद दोन अशा पद्धतीने करतो, किंवा चार समान भागांपैकी आपण या ठिकाणी जर मधनं रेष केली, याचे चार जर समान भाग केले तर चार समान भागांपैकी दोन भाग हा सुद्धा सममूल्य अपूर्णांक आहे. म्हणजे याचे जेवढे मूल्य आहे तेवढेच याचे आहे, कारण याच्या अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने जर भाग जात असेल तर आपण घालवला तर सममूल्य अपूर्णांक त्याचा निघत असतो. म्हणजे बे एके बे, बे दोन्ही चार, म्हणजे एक छेद दोनच या ठिकाणी आलेले आहे. त्याला आपण म्हणतो अर्धा भाग. आता अर्धा भाग हा कशासाठीही असतो. कोणत्याही पूर्ण भागाचा अर्धा भाग जर आपण घ्यायचा म्हणलं तर त्याला आपण काय म्हणतो, अर्धा किंवा एक छेद दोन. आता पाऊण भाग म्हणजे किती? पाऊण, पाऊण याचा अर्थ कोणत्याही समान चार भागांपैकी तीन भाग कोणत्याही आकृतीचे. आता या आकृतीचे चार समान भाग अशा पद्धतीने केलेले आहेत. या चार समान भागांपैकी तीन भाग, एक दोन तीन, म्हणजे हे रंगवलेल्या अपूर्णांकासाठी आहे. म्हणजे तीन भाग घेतलेले आहेत. चार भागांपैकी समान तीन भाग ज्यावेळेस आपण घेतो त्यालाच म्हणतो आपण पाऊण भाग. तर पूर्ण भाग कशाला म्हणायचं तर ती पूर्ण आकृती. आता पाऊण भागामध्ये तुम्ही म्हणताल फक्त चौकोनच घेतला का, तर नाही. या ठिकाणी आपण आयत जरी घेतला तरी त्याचे चार समान असे भाग पडू शकतात. या चार समान भागांपैकी तीन भाग, एक दोन आणि तीन अशा पद्धतीने तीन भाग घेतले की त्याला काय म्हणतो आपण, पाऊण भाग. आता पहा, कोणत्याही पूर्ण भागांपैकी जर आपण चार भागांपैकी तीन भाग घेतले, आता तुम्ही म्हणताल एक डझन केळी आणली, एक डझन केळी आणली, त्यातील पाऊण डझन विद्यार्थ्यांना वाटली, पाऊण डझन विद्यार्थ्यांना वाटले. त्यावेळेस लक्षात घ्यायचं, एक डझन म्हणजे पूर्ण भाग किती असतो तर बारा केळ्यांचा असतो. एक डझन पूर्ण भाग म्हणजे एक डझन म्हणजे बारा केळी. त्यापैकी पाऊण भाग याला चारने जर भागलं तर पाव भाग निघतो. आणि यापैकी जर तीन भाग याचे समान जर चार भाग केले म्हणजे तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन, त्यापैकी जर तीन भाग घेतले म्हणजे नऊ केळी ही मुलांना वाटावी लागेल. म्हणजे पाऊण ही संकल्पना खूप मोठी आहे. कोणत्याही पूर्ण भागाचे जर समान चार भागापैकी तीन भाग जर घेतले तर त्याला आपण पाऊण भाग म्हणतो. हेच घड्याळासाठी वेगळं असेल. घड्याळासाठी पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटं असतील. डझनसाठी पाऊण भाग म्हणजे नऊ असेल, तर वर्तुळासाठी पाऊण भाग म्हणजे तीन भाग असतील. हे प्रत्येकासाठी पाऊण हे ठरलेलं आहे की चार भागांपैकी तीन भाग. आणि पूर्ण तर तुम्हाला माहिती, कोणताही पूर्ण भाग घेतला की आपण त्याला पूर्ण भाग म्हणतो. तर चला, हा घटक इयत्ता तिसरीसाठी आकृत्यांच्या साहाय्याने अपूर्णांक दर्शवणे हा घटक आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. त्यापूर्वी आपण पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण म्हणजे काय हे थोडे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या लक्षात आले असेल पाव म्हणजे किती, तर चार पूर्ण भागांपैकी एक भाग. अर्धा म्हणजे किती, दोन भागांपैकी एक भाग. पाऊण म्हणजे किती, चार समान भागांपैकी तीन भाग. आणि एक पूर्ण म्हणजे तो संपूर्ण भाग. तर यातील पहिले उदाहरण घेऊयात. यात काय विचारलेले आहे पहा. या ठिकाणी आकृती दिलेली आहे. खाली खालील कोणता अपूर्णांक आकृतीतील रेखांकित हिस्सा दर्शवतो? रेखांकित म्हणजे हा हिस्सा जो रंगवलेला आहे. पहा, या ठिकाणी जो छेदकस्थानी आहे याचे समान किती भाग केलेत ते लिहायचे. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहा समान भाग केलेले आहेत. आणि त्यापैकी रेखांकित विचारलाय. रेखांकित म्हणजे रंगवलेला. रंगवलेला किती आहे? दोन, म्हणजे दोन अंश छेद सहा हे याचे उत्तर आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो दोन. आणि हा रेखांकित हिस्सा दर्शवतो म्हणजे रेखांकित म्हणजे रंगवलेल्या भागासाठीचा अपूर्णांक आहे. न रंगवलेल्यासाठीचा सुद्धा याचे समान किती भाग झालेले आहेत? सहाच झालेले आहेत. आपण न रंगवलेल्याचा पण काढतोय आणि ते किती आहेत? एक, दोन, तीन आणि चार. हा अपूर्णांक आहे चार अंश छेद सहा. हा न रंगवलेल्या भागासाठी आपणास रेखांकित विचारला होता म्हणून त्याचा दोन आलेला आहे. तर न रंगवलेला सहा भागांपैकी चार भाग आहेत. हा अपूर्णांक न रंगवलेल्या भागासाठी येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात.
या प्रश्नात काय विचारले पहा, आपण या ठिकाणी पाहू शकता कोणत्या आकृतीचा रेखांकित भाग एक छेद तीन किमतीचा आहे, म्हणजे तीन समान भागांपैकी एक भाग. आपण ही आकृती पाहू शकता, याचे समान तीन भाग आहेत का, तर नाहीत, याचे समान तीन भाग नाहीत. हा लहान आहे, हा मोठा आहे, हा त्याच्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे ही आकृती येणार नाही. त्यानंतर याचे तीन समान भाग आहेत का, तर नाहीत. यात तीन भाग केलेले आहेत परंतु तीन समान भाग आहेत का, तर नाहीत, हे सुद्धा येणार नाही. आणि या ठिकाणी पहा एक दोन तीन, तीन समान भागांपैकी हा रेखांकित एक भाग घेतलेला आहे, म्हणजे तीन भागांपैकी एक भाग हा रेखांकित विचारले म्हणून हा रेखांकित आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे चार. तर चला प्रश्न तिसरा पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे बघा, आकृतीचा कितवा हिस्सा रेखांकित भाग आहे. या आकृतीचा कितवा हिस्सा, या ठिकाणी जर पाहिलं तर आपण किती हिस्से आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ हिस्से आहेत. हे आपण छेदक स्थानी घेणार आहोत. तर त्यापैकी रेखांकित भाग विचारलाय म्हणजे रंगवलेला, त्यापैकी आठ भागांपैकी समान भागांपैकी तीन समान भाग रंगवलेले आहेत. मग रेखांकित भाग आहे तर तीन अंश छेद आठ हे याचे उत्तर आहे आणि तो पर्याय क्रमांक तीन आहे. पुढील प्रश्न काय असा विचारलाय पहा, आकृतीतून पाच अंश छेद आठ या अपूर्णांकाची ओळख होण्यासाठी आकृतीचे किती भाग रेखांकित करावे लागतील. म्हणजे आठ भागांपैकी पाच भाग घ्यायचे आहेत, त्यासाठी रेखांकित करायचे. तर यासाठी किती रेखांकित करावे लागतील, तर आठ भागांपैकी पाच भाग म्हणजे एक दोन तीन चार पाच यापैकी कोणतेही पाच भाग तुम्ही काय करणार आहात या ठिकाणी रेखांकित करणार आहात. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, तर आठ भागांपैकी म्हणजे या पूर्ण आठ भागांपैकी पाच भाग तुम्ही रेखांकित केलेत, म्हणून याचे पाच भाग आहेत, म्हणून या ठिकाणी उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. पहा पुढील काय प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पाच मध्ये आकृतीतील रेखांकित नसलेला भाग कोणता अपूर्णांक दर्शवतो. रेखांकित नसलेला म्हणजे हा भाग घ्यायचा आहे. आपण सर्वप्रथम याचे समान किती भाग आहेत ते घेणार आहोत छेदकस्थानी. तर किती भाग आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा. मग छेदस्थानी सहा घेतले, त्यापैकी किती भाग या ठिकाणी रंगवलेले नाहीत, रेखांकित नसलेला भाग विचारले, रेखांकित नसलेला म्हणून आपण नसलेला भाग घेणार आहोत. एक दोन तीन आणि चार, या ठिकाणी चार, चार अंश छेद सहा याचे उत्तर येणार आहे आणि हे उत्तर पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. आपण याला सममूल्य अपूर्णांक करण्यासाठी अंशाला आणि छेदाला जर एकाच अंकाने जर भाग जात असेल किंवा एकाच संख्येने जर भाग गेला तर त्याचा सममूल्य अपूर्णांक येतो, म्हणजे त्याचेही मूल्य याच अपूर्णांका एवढे असते. ते म्हणजे आता वरच्याही संख्येला दोनने भाग जातो आणि खालच्याही संख्येला दोनने भाग जातो, म्हणजे बे दोने चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे दोन अंश छेद तीन हा याचा सममूल्य अपूर्णांक आहे. आपल्याला रेखांकित नसलेला एखाद्या वेळेस पर्याय चार छेद सहा न देता दोन छेद तीन जरी दिलं तरी त्याचं उत्तर काय असणार आहे, बरोबरच असणार आहे. हे लक्षात घ्या. यासाठी हे पुढील विश्लेषण दिलेलं आहे, परंतु रेखांकितचं एकदम सुटसुटीत येथे दिलेलं आहे सहा भागांपैकी चार भाग, म्हणून याचा पर्याय आपण तीन घेतलेला आहे. पुढे पहा, खालीलपैकी कोणता आकृतीचा रेखांकित भाग एक अंश छेद चार हा अपूर्णांक दर्शवतो, म्हणजे चार समान भागांपैकी एक भाग, यालाच आपण येथे जर पाव भाग म्हणलं असतं तरी चाललं असतं. म्हणजे एखाद्या प्रश्नामध्ये एक छेद चार न एक अंश छेद चार न देता पाव भाग जरी दिलं तरी तुम्हाला यातून उत्तर हुडकता आलं पाहिजे. तर येथे खालीलपैकी कोणत्या आकृतीचा रेखांकित भाग म्हटले, म्हणजे रंगवलेला भाग हा काय दर्शवतो, पाव किंवा एक अंश छेद चार. तर पहा याचे चार भागांपैकी एक भाग आहे म्हणजे एक अंश छेद चार, अ एक योग्य आहे. हा दोन भाग आहेत म्हणजे अर्धा भाग आहे किंवा यालाच आपण चार भागांपैकी दोन भाग सुद्धा म्हणू शकतो. हे येणार नाही कारण हा पाव भाग नाही तर अर्धा भाग आहे. हा पाऊण भाग आहे, यामध्ये चार समान भागांपैकी तीन भाग रंगवलेले आहेत म्हणून हे सुद्धा येणार नाही. आणि ड जर बघितलं तर या ठिकाणी समान दोन भाग केलेले आहेत, म्हणजेच याला एक छेद दोन किंवा अर्धा म्हणतो आपण. अर्धा म्हटलं तर यामध्ये ड हे सुद्धा येणार नाही. आपणास चार भागांपैकी एक भाग म्हणजे अयोग्य आहे आणि अयोग्य हे पर्याय क्रमांक दोन ला आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. सातव्या प्रश्नात पुढीलपैकी कोणत्या आकृतीचा एक अंश छेद दोन भाग न रंगवलेला आहे. न रंगवलेला म्हणजे रंग न दिलेला भाग, म्हणजे रंग न दिलेल्या भागाचा आपण अपूर्णांक काढायचा आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पहा हे दोन भागांपैकी एक भाग रंगवलेला आहे म्हणजेच अयोग्य आहे. या ठिकाणी बघितलं तर दोन भागांपैकी एक भाग रंगवलेला आहे, एक भाग न रंगवलेला आहे, म्हणजेच आपणास न रंगवलेला एक भाग आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक अ योग्य. यामध्ये जर पाहिलं तर चार समान भागांपैकी एकच न रंगवलेला भाग आहे हा, म्हणून याचा चार छेदकस्थानी त्यापैकी एक न रंगवलेला आहे, म्हणजे एक छे अंश छेद चार आलेले आहे. हे ब योग्य नाही. अर्धा भाग या ठिकाणी विचारलाय आणि न रंगवलेला या ठिकाणी पाव आहे. तिसऱ्या जर पर्यायात बघितलं तर चार समान भागांपैकी दोन भाग रंगवलेले, याचा सममूल्य जर अपूर्णांक काढला तर पहा वरच्यालाही दोनने भाग जातो आणि खालच्यालाही दोनने भाग जातो, म्हणजे बे के बे, बे दोने चार, म्हणजेच एक छेद दोन, म्हणजेच अर्धा भाग याचा रंगवलेला आहे, त्यामुळे क सुद्धा येणार आहे. आणि ड मध्ये जर न रंगवलेला पाहिलं तर या ठिकाणी चार भागांपैकी तीन भाग न रंगवलेले आहेत, म्हणजे पाऊण भाग हा न रंगवलेला आहे, म्हणून हे सुद्धा चुकीचं येणार आहे, कारण आपणास अर्धा विचारलेला आहे. तर यामध्ये अ आणि क हे योग्य आहे आणि याचा पर्याय क्रमांक चार आहे. नेहमीप्रमाणेच शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. सोबतच्या आकृतीचा कितवा भाग रेखांकित आहे? रेखांकित म्हटलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी आकृती दिलेली आहे, तुम्ही आकृती पाहू शकता. यामध्ये रेखांकित भाग किती आहे यासाठी पर्याय दिलेले आहेत तीन अंश छेद पाच, पाच अंश छेद आठ, तीन अंश छेद आठ आणि आठ अंश छेद तीन. यापैकी कोणता पर्याय आहे तो आपण पर्याय या ठिकाणी सांगायचा आहे, त्याचे स्पष्टीकरणही द्यायचे आहे, तेही कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.